हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मुगाच्या डाळीची भाजी. त्यासाठी मी मुगाची डाळ भिजत ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. ही मुगाची डाळ फक्त एक 15-20 मिनटंच भिजत ठेवायची. त्यानंतर मी त्याच्यासाठी कांदा, टमॅटो, हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आहे. एक एक कांदा घेतला आहे आणि त्यानंतर मी कढईत तेल ओतलं आहे. आता हे तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी जिरे टाकणार आहे थोडेसे. आता जिऱ्यानंतर मी ह्याच्यामध्ये कांदा, टमॅटो, हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकणार आहे. हे छानपैकी तेलामध्ये मी भाजून घेणार आहे एकदम. तर थोडीशी हळद टाकणार आहे याच्यामध्ये मी. हळदनंतर थोडं अर्धा चमचा धना पावडर टाकणार आहे. धना पावडर टाकून झाल्यानंतर मी पुन्हा एकजीव करून घेणार आहे तेलामध्ये छानपैकी भाजून. त्यानंतर थोडंसं मीठ टाकणार आहे याच्यामध्ये मी आणि पुन्हा व्यवस्थित भाजून घेणार आहे एकदम कांदा टमॅटो तेलामध्ये बारीक होसपर्यंत. त्याच्यामध्ये मी मुगाची डाळ टाकणार आहे, जी मी भिजवून ठेवली होती ती टाकणार आहे. तर आता मुगाची डाळ टाकून मी आता एकजीव करून घेणार आहे छानपैकी पूर्ण कांदा टमॅटोमध्ये. तुम्ही बघू शकता. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता थोडंसं मी पाणी ओतलं याच्यामध्ये, कारण आपली डाळ भिजलेलीच होती. सो आता मी झाकण ठेवून थोडा वेळ वाफ करून शिजवून घेणार आहे. आता आपली डाळ झाली आहे का बघूया परत. सो मी पुन्हा झाकण ठेवून पुन्हा पुन्हा शिजवलेली. आता आपली मुगाच्या डाळीची भाजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. जास्त पाणी टाकल्याने डाळीचं खूप खूप डाळ शिजली जाते, त्यामुळे थोडंसंच टाकायचं पाणी. तर आता आपली मुगाच्या डाळीची भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला नक्की कळवा.